नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चॉकलेट आईस्क्रीम. हे आईस्क्रीम अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळतं तसं या पद्धतीने केलेलं होतं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 1 कप म्हशीचं फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे. आईस्क्रीम बनवताना शक्यतो फुल फॅट मिल्कच घ्या, म्हणजे छान क्रीमी आपलं आईस्क्रीम तयार होतं. तर 1 कप दूध घेतल्यानंतर त्यामध्ये 1/4 कप आपण मिल्क पावडर घालणार आहे. पाहू शकता इथं 1/4 कप मिल्क पावडर घातलेले आहे मी. यानंतर यामध्ये 1/4 कप साखर घालायची आहे. बघा इथं मी साखर आणि मिल्क पावडर दुधामध्ये घालून घेतलेले आहे आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडरच्या गुठळ्या होऊ नयेत यासाठी आपल्याला गॅसवर ठेवायच्या अगोदरच हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्या मिल्क पावडरच्या गुठळ्या झालेल्या असतील त्या अशा चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायच्या आहेत आणि प्लेन असं आपल्याला हे दूध तयार करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी दुधातल्या सर्व मिल्क पावडरच्या गुठळ्या फोडून घेतलेल्या आहे आणि आता हे पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. गॅसवर ठेवल्यानंतर आपल्याला ते सतत हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे, कारण मिल्क पावडर घातल्यामुळे ते खाली चिटकू शकतं. यासाठी आपल्याला सतत उकळी येईपर्यंत ढवळत राहायचं. आता दुधाला उकळी यायला सुरुवात झाली आहे, त्यामध्ये मी इथं 50 ग्रॅम डार्क कंपाऊंड घातलेला आहे. हे मॉर्डे कंपनीचं आहे. बघा दूध गरम झाल्यानंतरच घाला, म्हणजे ते लगेच दुधामध्ये विरघळलं जातं. बघा या पद्धतीने मी ते हलवून घेतलेलं आहे आणि ते पटकन असं दुधामध्ये दूध गरम झालं की विरघळलं जातं. बघा या पद्धतीने आपलं हे चॉकलेट दुधामध्ये अगदी व्यवस्थित विरघळलेलं आहे. आता हे पातेलं आपण खाली गॅसवरून घेऊया आणि त्यामध्ये मी 1 चमचा डार्क कोको पावडर घातलेली आहे. ही सुरुवातीला घातली तरीही चालेल, पण माझ्याकडून विसरली होते म्हणून मी आता घातलेली आहे गॅसवरून खाली घेतल्यानंतर. बघा हे आता हे मिश्रण व्यवस्थित कोको पावडर घातल्यानंतर हलवून घेतलेलं आहे. आता एका भांड्यावरती चाळणी ठेवून हे गरम असतानाच आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे समजा जरी मिल्क पावडर किंवा कोको पावडर चॉकलेटमध्ये असणाऱ्या थोड्याफार जरी गुठळ्या झाल्या असल्या तरी त्या निघतात. यासाठी आपल्याला इथं गाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता थोड्याशा चॉकलेटच्या इथं गुठळ्या होत्या, ते आता मी इथं फोडून घेतलेलं आहे आणि छान असं प्लेन आपलं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला रूम टेम्परेचरलाच थंड करून घ्यायचं आहे. थंड होईपर्यंत ही आपण साईडला ठेवूया. आता यासाठी आपण एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये मी इथं 1 कप व्हिप क्रीम घेतलेली आहे.
व्हिप क्रीम घेण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा कप 200 mlचा आहे. व्हिप क्रीम आपल्याला ज्यावेळेस बीट करायला घ्यायची असती त्यावेळेस ती 5 ते 6 तास फ्रीजरमधून काढून आपल्या नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवायची असते. म्हणजे अशी थोडी दुधासारखी होते. जर खूप घट्ट जर क्रीम फेटायला घेतली तर ती फेटली जात नाही. यासाठी आपल्याला ती थोडी अशी लिक्विड करून घ्यायची आहे. आता इलेक्ट्रिक बीटरच्या साह्याने आपण ती बीट करून घेणार आहे. अगदी पटकन 5 ते 6 मिनिटातच ही बीट होती. पण ही बीट करताना आपल्याला केकसारखी बीट करायची नाही, थोडीशी पातळ अशीच आपल्याला ही क्रीम बीट करायची आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते किती पातळ करायची आहे ती. मग या पद्धतीने मी फिरवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता थोडंसं असं त्याला थोडंसं असं घट्टसरपणा येईपर्यंत आपल्याला ती बीट करून घ्यायची आहे. आता ते आपण असं हे केल्यानंतर लगेच पडते, म्हणजे आणखीन थोडीशी आपल्याला अर्धा मिनिट आणखीन बीट करायची आहे. बघा, या पद्धतीने व्यवस्थित क्रीम बीट केली की आपलं छान असं आईस्क्रीम तयार होतं. आता ही आपली जवळपास बीट करून झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते, ह्याला जी टोके येतात ते हलतायत, म्हणजे ही खूप अशी केकसारखी बीट न होता थोडीशी पातळच आहे. या पद्धतीचीच आपल्याला व्हिप क्रीम हवी आहे. आता ही बीट करून झालेली आहे. आता यामध्ये मी 1/4 कप कंडेन्स मिल्क वापरत आहे. कंडेन्स मिल्क घातल्यामुळे आपल्या आईस्क्रीमला खूप छान अशी टेस्ट येते, अगदी मिल्की आईस्क्रीम लागतं. यासाठी 1/4 कप कंडेन्स मिल्क घालायचं आहे. जर तुम्हाला जर थोडंसं कमी गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही सुरुवातीला थोडं कमी घालू शकता. कंडेन्स मिल्क घातल्यानंतर थोडंसं असं अगदी थोडंसं आपल्याला बीट करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते क्रीममध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता कंडेन्स मिल्क आपलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता हे दुधाचं जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं आहे ते थंडही झालेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण या पातेल्यामध्ये घालून घेऊया. आणि ते घातल्यानंतर बीटर चालू न करता अगोदर थोडंसं मिक्स करायचं आहे, कारण जर आपण पटकन बीटर फिरवलं तर ते उडू शकतं. यासाठी थोडंसं हाताने फिरवायचं आणि नंतर मग बीटर चालू करून खूप न फेटता अगदी थोडंसं एकजीव होईपर्यंतच आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने इथं मी व्यवस्थित असं अगदी थोडंसं फेटून घेतलेलं आहे. इथं माझं पातेलं थोडंसं छोटं झालं आहे, तुम्ही थोडं मोठं पातेलं वापरू शकता. मला वाटलं नाही की एवढं क्रीम फुगून एवढं मिश्रण होईल, पण ते खूप छान असं झालेलं आहे. त्यामुळे थोडंसं मोठं पातेलं घ्या, म्हणजे ते बाहेर येणार नाही.
आता आपण ही व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. साईडला थोडीशी क्रीम लागलेली असते पातेल्याला, काही वेळा ती मिक्स होत नाही, यासाठी असं आपल्याला पुन्हा व्यवस्थित ती काढून मिक्स करून घ्यायची आहे मस्त अशी. आता बघा, तर इथं आपलं केकचं मिश्रण रेडी झालेलं आहे. तर एअर टाईट कंटेनरमध्ये भरून आपण हे डीप फ्रीजला 7 ते 8 तास ठेवणार आहे आणि फ्रीजचं टेम्परेचर फुल करायचं आहे. या पद्धतीने आपलं सर्व मिश्रण या डब्यामध्ये घालून झालेलं आहे. आता वरून आपण ह्याला वरती थोडे चॉको चिप्स घालूया, म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि ते खातानाही खूप सुंदर लागतात. यानंतर माझ्याकडे थोडे व्हाईट चॉको चिप्स होते, तेही मी घालून घेत आहे. या पद्धतीने थोडेसे व्हाईट चॉको चिप्स मी यावरती घालून घेतलेले आहेत. आणि आईस्क्रीम सेट करायला ठेवताना शक्यतो कमी उंचीचा डब्बा ठेवा, म्हणजे लवकर आईस्क्रीम सेट होतं. जर डब्याची उंची जास्त असेल तर आईस्क्रीम सेट व्हायला थोडासा वेळ लागतो. यासाठी थोड्या कमी उंचीच्याच भांड्यामध्ये आईस्क्रीम सेट करा, म्हणजे ते लवकर आणि एकदम छान असं सेट होतं. आता क्लीन रॅप पेपर इथं माझा लावून झालेला आहे. बहुतेक डब्बा गच्च भरल्यामुळे थोडासा पेपर त्याला चिटकलेला आहे आणि ह्याचं झाकण बंद करून घेत आहे. क्लीन रॅप पेपर लावल्यामुळे काय होतं की आईस क्रिस्टल्स केक आईस्क्रीममध्ये जमा होत नाहीत, यासाठी आपल्याला ते लावायचं आहे. आता हे आपण 7 ते 8 तास फ्रीजमध्ये ठेवून घेऊया, डीप फ्रीजला. 7 ते 8 तासानंतर पाहूया आपण आपलं आईस्क्रीम कसं झालेलं आहे तयार. मस्त एकदम छान असं आपलं आईस्क्रीम इथं सेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आईस्क्रीम इथं सेट झालेलं आहे. मी आता यातलं तुम्हाला आईस्क्रीम काढून दाखवते. एकदम क्रीमी मग सॉफ्ट असं आपलं आईस्क्रीम इथं सेट झालेलं आहे. खूप सुंदर आणि अगदी मार्केटसारखं आईस्क्रीम आपलं घरच्या घरी तयार होतं आणि अगदी 1 कप दुधामध्ये अर्धा लिटरपेक्षा जास्त आईस्क्रीम तयार होतं आणि खूप सुंदर होतं, टेस्टही छान आहे आणि बनवायलाही खूप वेळ लागत नाही, अगदी सहज आपण बनवू शकतो. खूप सोपी पद्धत आहे, प्रमाण तुम्ही व्यवस्थित घ्या, अगदी छान मार्केटसारखं आईस्क्रीम आपलं घरच्या घरी बनवून तयार होतं. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर क्रीमी आपलं इथं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. बघा त्यावरती आता मी थोडेसे वरून चोको चिप्स घातलेले आहेत. मस्त असं आपलं चॉकलेट आईस्क्रीम तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.